अमरावती शहरात घडलेल्या अपहरण आणि दरोडा मारहाण फसवणूक प्रकरणात मुख्य सहभागी असलेला ब्रिजलाल बियाणी संस्थेचा कार्यकारी सदस्य प्रशांत राठी हा अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नसून पोलिसांनी त्याच्या संस्थेच्या अध्यक्ष आणि सचिवांना पोलीस स्टेशन बोलावून सुमारे 4 तास कसून विचारणा केली. संस्थेला अल्पसंख्याक दर्जा कधी मिळाला, आतापर्यंत कोणाकोणाची कोणत्या पदाची भरती करण्यात आली, त्यावेळी गैरप्रकार झाला होता का, यात राठी यांची कोणती भूमिका राहिली, 12 वर्ष शिक्षा भोगणाऱ्या प्रशांत राठीला संस्थेत आतापर्यंत का ठेवण्यात आले, असे अनेक प्रश्न संस्था अध्यक्ष आणि सचिवांना पोलिसांनी केलेत. या प्रकरणात पोलिसांनी अपहरणाची सुपारी घेणाऱ्या बबलू गाडे याला 22 फेब्रुवारीच्या रात्री महादेव खोरी येथून ताब्यात घेतले आहे. पुढील तपासात संस्थेबद्दल आणखी गूढ रहस्य समोर येण्याची शक्यता आहे. ब्रिजलाल बियाणी संस्थेत प्राध्यापकाची नोकरी लावून देण्याच्या उद्देशाने एका उमेदवाराकडून लाखो रुपयाची फसवणूक करण्यात आल्याने याच घटनेत मुख्य आरोपी असलेला याच संस्थेचा कार्यकारी सदस्य प्रशांत राठी याने उमेदवाराचे पैसे परत करा अशी वारंवार तगादा लावणाऱ्या लिपिक कर्मचारी पुंडलिक जाधव याचे बबलू गाडे याला सुपारी देऊन जाधव यांच्या कारने अपहरण करून एका घरात डांबून ठेवले. इतर 3 ते 4 आरोपींची चाकू तलवारचा धाक लावून जाधव यांची बेदम पिटाई करण्यात आली. या घटनेत पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी गुन्हे शाखेचे 2 पथक, विशेष पोलिसांचे 2 पथक आणि फ्रेजरपुरा पोलिसांचे 2 पथक तपासण्याकरिता गठीत केले. या प्रकरणात मुख्य सहभागी असलेला ब्रिजलाल बियाणी संस्थेत कार्यकारी सदस्य असलेला प्रशांत राठी याचा मात्र अद्यापपर्यंत कोणताच थांगपत्ता पोलीस लावू शकले नाहीत. तर 22 फेब्रुवारीला 2 पथकाने ब्रिजलाल बियाणी संस्था गाठून येथील अध्यक्ष ओमप्रकाश लड्ढा, माजी संस्था अध्यक्ष अशोक राठीसह संचालक देवदत्त शर्मा, सचिव सुनील गोयंका यांच्यासह सर्व कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांना विचारणा करण्यात आली. यात संस्था अध्यक्ष अशोक राठी आणि सचिव सुनील गोयंका यांना चौकशीकरिता 23 फेब्रुवारीला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आले. चौकशीमध्ये गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी वाकोडे यांनी तब्बल 4 तास कसून विचारणा करण्यात आली. यात ब्रिजलाल बियाणी संस्थेची स्थापना, अल्पसंख्याक दर्जा कधी मिळविला, संस्था अंतर्गत पदभरतीमध्ये आतापर्यंत किती जागा आणि कोणाकोणाच्या उपस्थितीत पदभरती करण्यात आली, एका पदासाठी किती उमेदवार, कशा निकष पद्धतीने पदभरती करण्यात आली, यात प्रशांत राठी यांचा कोणता रोल होता, त्याने आर्थिक फायदा घेण्यासाठी याआधी कोणाच्या मध्यस्थीने पदभरती केली होती का, प्रशांत राठी यांच्यावर याआधी गुन्हे दाखल असताना त्याने 12 वर्ष शिक्षा भोगून आल्याने सुद्धा त्याला संस्थेत आजतागायत का सुखरूप ठेवण्यात आले, अशा अनेक प्रश्नांच्या फैरी संस्था अध्यक्ष आणि सचिव यांना विचारण्यात आल्याची सूत्रांकडून माहिती समोर आली आहे.
या प्रकरणात आधीच पोलीस पथकाने प्रशांत राठी याचा मित्र असलेला अतुल पुरी याला ताब्यात घेतले होते. तर आता पुन्हा याच घटनेत फिर्यादी पुंडलिक जाधव याच्या अपहरणाची सुपारी घेणारा यशोदानगर राहणारा आरोपी बबलू गाडे याला पोलिसांनी 22 फेब्रुवारीच्या रात्री महादेव खोरी येथील एका घरातून ताब्यात घेतले आहे. त्याची सुद्धा शुक्रवारी फ्रेजरपुरा पोलिसांनी कसून विचारपूस केली. आता या प्रकरणात पोलीस पथक मुख्य आरोपी असलेला संस्था पदाधिकारी प्रशांत राठी याचे DCRसह त्याच्या वलगाव आणि दुसऱ्या गावात असलेल्या शाळेत जाऊन ते सुद्धा कसून चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांनी स्पष्ट केले आहे. बबलू गाडे हा ताब्यात आला असता त्याची कसून चौकशी केल्यानंतर मुख्य आरोपी असलेला प्रशांत राठी याच्याबद्दल आणखी सत्यता समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही.